श्री शुकदेव मुनी महाराजांना राजा परीक्षित प्रश्न विचारतात की गुरुदेव, आता तुम्ही मला या ठिकाणी सूर्यवंशाचं सांगा. आणि त्यावेळेस श्री शुकदेव मुनी महाराज सांगतात, थांबा राजन, आता मी सांगतोय तुम्ही ऐका. आणि श्री शुकदेव मुनी महाराज वर्णन करून सांगतात, लक्ष इकडं असू द्या. इक्ष्वाकूच्या वंशामध्ये राजा नवक झाला, राजा नवकच्या वंशामध्ये राजा नाभांग झाला, राजा नाभांगच्या वंशामध्ये राजा अंबरीश झाला, राजा अंबरीशच्या वंशामध्ये राजा रघु झाला. रघु राजा कोण होता हो? रघु कुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. कोण होता रघु राजा?
हो रघुकुल रीत सदा चली आई,
टाळी टाळी जय हो.
ही प्राण जाए पर वचन न जाए.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
टाळी वाजवा टाळी, जय हो. रघु राजा कोण होता? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. रघुराजाच्या वंशामध्ये राजा दशरथ झाले. दशरथ राजा खूप पुण्यवान राजा होते. राजांना तीन पत्न्या होत्या, कौशल्या माता, सुमित्रा माता आणि कैकेयी माता. एकच दुःख होतं दशरथ राजाला, कोणतं? पुत्र हीनसमय राज्य सर्व दुःखाय कल्पते. सगळं ऐश्वर होतं, फक्त पुत्र प्राप्ती होत नव्हती. गुरुदेवाकडे गेले आणि गुरुदेवांना सांगितलं, दुःख हीनसम्य राज्य सर्व दुःखाय कल्पते, पुत्र हवाय, एवढंच दुःख माझ्या जीवनामध्ये आहे. गुरुदेव सांगतात ठीक आहे. शृंगी ऋषीला बोलवतात, यज्ञ करतात. पुत्र कामेष्ठी यज्ञ असतो तो. आणि पुत्र कामेष्ठी यज्ञ केल्यावर त्याच्यामधून एक पायस येतं, खिरीचं पात्र येत बाहेर येतं. ऋषीमुनी ते घेतात, तिन्ही राजांना वा तिन्ही राण्यांना वाटून देतात, थोडा थोडा प्रसाद देतात. तिन्ही राण्या ग्रहण करतात करतात पण कैकेयी माता ते पात्र खिडकीपाशी ठेवते. लक्ष देऊन कथा ऐका. कैकेयी माता ते पात्र खिडकीपाशी ठेवते आणि विचार करते नंतर खाईल, पण त्याच वेळेस त्या ठिकाणाहून सोसाट्याचा वारा सुटतो आणि त्या ठिकाणी एक घार येते.
ती घार येते, ते पात्र उचलते, आकाश मार्गाने जात असते, सोसाट्याचा वारा सुटतो सगळीकडे आणि तिच्या हातातलं जे पात्र आहे ते खाली पडतं. खाली एका पर्वतावर अंजनी माता तपासाठी बसलेली असती भगवान शिवजीच्या. ते पात्र अंजनी मातेच्या पदरामध्ये पडतं. अंजनी माता भगवान शिवजीचा प्रसाद म्हणून ग्रहण करते. याचा परिणाम असा झाला, अंजनीच्या तपासाठी
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
जय हो,
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. इथं हनुमानजीचा जन्म होतो. बोलिये हनुमान महाराज की जय, बोलिये भक्तवत्सल भगवान.
जय भगवान की जय.
आणि तीनही राण्या या ठिकाणी गर्भवती राहतात आणि तीनही राण्यांना पुत्र प्राप्ती होते. सगळ्यात मोठे प्रभू रामचंद्र असतात. लक्ष्मणजी, भरत आणि शत्रुघ्न चारही पुत्र मोठे होत असतात आणि मोठे झाल्यानंतर गुरुकुलात जातात शिकण्यासाठी, शिक्षण घेतात, परत येतात अयोध्येला. तिथं आल्यावर राजा दशरथ विचार करतात की आता प्रभू रामचंद्राला राज्य द्यावं आणि आता राजा बनवावं. पण त्याच वेळेस सगळीकडे उत्सव सुरू असताना आनंद असतो की आता उद्या प्रभू रामचंद्र राजा होणार. पण कैकेयी माता सांगते की मला दोन वरदान हवे. राजा दशरथ म्हणतात माग कोणतं वरदान हवं? त्यावेळेस कैकेयी माता सांगते की रामाला चौदा वर्षाचा वनवास आणि माझ्या भरताला राज्य हवं. एवढा ऐकल्याबरोबर दशरथ राजा खाली कोसळतात, बेशुद्ध होतात आणि प्रभू रामचंद्र वनवास त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र मोठे होतात, प्रभूचा विवाह होतो आणि प्रभू रामचंद्र या ठिकाणी वनवासाला जातात, वनवास भोगतात, तिथून परत येतात, परत आल्यावर अयोध्येचा राजा होतात. हे झालं ताकापुरतं रामायण. बोलिये भक्तवत्सल भगवान, प्रभू
भगवान
की जय, भगवान की जय.
रामचंद्र भगवान की. हा झाला सूर्यवंश. आता आपल्याला चंद्रवंशाकडे जायचंय. चंद्रवंशामध्ये परशुराम झाले. परशुरामच्या नंतर उग्रसेन राजा झाला. उग्रसेन राजाला नऊ पुत्र होते. सगळ्यात मोठा हा कंस होता. कंसाला चुलत बहीण होती देवकी नावाची. अहो कोणी सख्ख्या बहिणीवर एवढं प्रेम करत नाही तर कंस हा चुलत बहिणीवर एवढा प्रेम करायचा. विचार केला की माझा मित्र आहे वसुदेवजी, त्याच्यासोबत देवकी मातेचा विवाह लावून देतो. ठीक आहे, विवाहाची तयारी झाली. वसुदेवजीचा आणि देवकी मातेचा विवाह झाला आणि आता पाठवणीची वेळ होती. पाठवणीची वेळ असताना त्या ठिकाणी कंस विचार करतो की बहीण चालली, तिला पाठवण्यासाठी मी जातो. रथात कंस आरूढ होतो आणि रथात चढल्याबरोबर आकाशवाणी होती. आकाशवाणी सांगती, काय सांगती? अरे मूर्ख कंसा, तुझ्या बहिणीला एवढ्या प्रेमाने घेऊन चालला, तिचा आठवा पुत्र, आठव्या पुत्राच्या हाताने तुझा मृत्यू होणार आहे, तिचा आठवा पुत्र तुझा काळ बनणार आहे. हे ज्या वेळेस कंस ऐकतो त्यावेळेस कंस रथातून खाली उडी मारतो आणि खडग काढतो. काढल्याबरोबर देवकी मातेला मारणार एवढ्यात वसुदेवजी हात धरतात, सांगतात एका स्त्रीला मारल्यावर गोहत्येचं पाप लागत असतं, तू हिला मारू नको, हिचा आठवा पुत्र मी तुला आणून देईल. कंस म्हणतो ठीक आहे. कारागृहात टाकतात, हातापायाला बेड्या असतात, अंधार असतो सगळीकडे, काळ्या कोठरीत टाकतात, कुलूप लावलेले असतात मोठे मोठे, बाहेर सैन्य असतं, सगळीकडे पहारा असतो. आणि त्याच वेळेस सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी देवकी माता गर्भवती राहतात, पहिल्या पुत्राला जन्म देतात. ही गोष्ट सैनिक कंसाला जाऊन सांगतात. कंस येतो, पाहतो, बाळ खूप सुंदर आहे. पाहिल्याबरोबर कंस क्रूर होता पण एवढाही क्रूर नव्हता. कंस बाळाला पाहिल्यावर विचार करतो, एवढं सुंदर बाळ आहे, या बाळाने माझं काय केलंय. कंस म्हणतो याला मारणार नाही, देवकी मातेच्या हातात परत देतो. आणि कंस या ठिकाणी महालात जातो. महालात गेल्याबरोबर देवांची सभा सुरू असते. कंस जर अशी एक एक बालक सोडत सोडत राहिला तर कंसाचं पाप वाढणार नाही. नारद महर्षी खाली येतात एक कमळ घेऊन, त्या कमळाला आठ पाकळ्या असतात. नारद महर्षी येतात आणि त्या ठिकाणी सांगतात कंसाला की पाकळ्या मोज. कंस मोजतो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, दुसरी, तिसरी, चौथी, कोणतीही मोजा, पहिली, आठवी, चौथी, आठवी, पाचवी, आठवी पाकळी येत होती. कंसाला कळतं, कंस त्याच वेळेस कारागृहात जातो, देवकी मातेचा पुत्र घेतो, हातात दोन्ही पाय धरतो, गरगर गरगर फिरतो, जोरात भिंतीला आपटतो, पहिला पुत्र मारतो. अशा प्रकारे दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहा पुत्र कंस देवकी मातेचे मारतो. आणि देवकी माता आता सातवी वेळेस गर्भवती राहतात, पण देवकी मातेचा गर्भ नष्ट झाला हे कंसाला कळतं. पण देवकी मातेचा सातवा गर्भ हा योगमायेने रोहिणी मातेच्या उदरात जातो. आता वेळ येते आठव्या पुत्राची. सगळीकडे आनंदी आनंद असतो, उत्सव असतो आणि सगळे सगळ्यांना माहीत असतं की आता आमचे या ठिकाणी भगवंत परमात्मा या ठिकाणी अवताराला येणार आहेत. श्रावण महिना असतो, देवकी मातेच्या चेहऱ्यावर एवढं तेज असतं, असं वाटतं करोडो सूर्य देवकी मातेच्या चेहऱ्यावर चमकतायत. साक्षात जगाचा मालक या ठिकाणी जन्माला येणार आहे. सगळीकडे आनंदी आनंद असं उत्सव असतो. देवी देवता, यक्ष, गंधर्व, किन्नर, अप्सरा सगळेजण या ठिकाणी त्रैलोक्यात नाचत असतात, सगळीकडे नृत्य असतात. माणसं, देवी देवता आनंदित होती हे नवल नाही, पशु पक्षी, गायी सगळेजण आनंदी आनंदी वातावरण झालं. श्रावण महिना होता, पावसाचे थेंब पडत होते आणि तो दिवस आला. देवकी माता आठवी वेळेस गर्भवती राहिल्या. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नऊ महिने नऊ दिवस झाले आणि आता भगवंताची यायची वेळ झाली. नऊ महिने नऊ दिवस झाले आणि साक्षात कृष्ण पक्षामध्ये रोहिणी नक्षत्रामध्ये मध्यरात्री कारागृहात देवकी मातेच्या गर्भामध्ये साक्षात जगाचा मालक या ठिकाणी काय झाला? अवताराला आला. बोलिये भक्तवत्सल भगवान
भगवान की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय.
कृष्ण पक्षामध्ये रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री कारागृहात देवकी मातेच्या गर्भामध्ये साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्मा काय आले? अवताराला आले. तर भगवंत या ठिकाणी द्वापार युगात अवताराला येतात. सगळीकडे आनंदी आनंद असतो. पण होतं असं की तुम्ही आता जसे शांत बसलात तसे शांत बसा, कारण की ही गोष्ट कंसाला कळू द्यायची नाही. वसुदेवजी विचार करतात, एवढा सुंदर बालक जन्माला आला, करायचं काय, कुठे नेऊन ठेवायचं? सांगतात गोकुळात नेऊन द्या. आणि त्याच वेळेस विचार करतात हातापायाला बेड्या आहेत, करायचं काय? भगवंताला टोपलीत ठेवतात, टोपली डोक्यावर उचलतात. काय होतं?
उचलिला कमळापती पायीची बंधने गळती, उचलिला कमळापती पायीची बंधने गळती.
जय हो, टाळी टाळी टाळी.
उचलीला कमळपती पायाची बंधन गळती, उचलीला कमळपती पायाची बंधन गळती.
उचलिला कमळापती पायाची बंधन गळते. हातापायची सगळ्या बेड्या निघाल्या, कारण की भगवंताला जगाच्या नायकाला डोक्यावर घेतलं होतं. भगवंताला डोक्यावर घेतलं आणि त्या ठिकाणी वसुदेवजी गोकुळात नेऊन ठेवतात. तिथे यशोदा मैयाच्या बाजूला एक कन्या जन्मलेली असते, त्या कन्येला तिथे कन्येला घेऊन येतात आणि भगवंताला ठेवतात. सकाळची वेळ होती. रोहिणी माता ही नंद बाबाची बहीण असती. नंद बाबा बाहेर असतात. रोहिणी माता आवाज देती, ओ नंदरायजी, आपको पता है क्या क्या हुआ? आपके घर में छोटो सो नन्नो सो प्यारो सो गैया चराने को माखन चुराने एक लाला भयो है. ही गोष्ट ज्यावेळेस नंद बाबा ऐकतात आनंदी आनंदित होतात आणि त्यावेळेस सगळ्या गोकुळामध्ये नंदोत्सव सुरू होतो. आणि त्यावेळेस सगळ्या गोकुळात नंदोत्सव सुरू होतो आणि नंदोत्सवामध्ये सगळेजण गवळणी एकमेकीला सांगत असतात. काय सांगत असतात?
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
जय हो, टाळी.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला झाला यशोदेला.
जय हो. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एक धावी एक पुढे ताटी वाटी सुलटवणे.
एक धावती एकी पुढे ताटी वाटी सुलटवणे.
एक धावी एक पुढे ताटी वाटी सुलटवणे.
एक धावती एकी पुढे ताटी वाटी सुलटवणे.
गवळण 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 म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
टाळी.
एक धावी एक पुढे ताटी वाटी सुलटवणे.
एक धाव एकी पुढे ताटी वाटी सुलटवणे.
गवळण म्हणती गवळण गवळण म्हणती गवळण
पुत्र झाला
यशोदेला.
एकमेकींना सांगत असतात आणि साक्षात भगवान श्रीकृष्णाचा परमात्मा नंदोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी टाळी वाजवा, भगवंत येत आहे.
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा
जय हो, हरि बोल,
स्वागतम कृष्णा स्वागतम
जय हो.
सुस्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण,
स्वागतम कृष्णा
कृष्ण
स्वागतम कृष्णा कृष्णा.
टाळी टाळी टाळी, जय हो.
कृष्ण.
टाळी टाळी. स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
सुस्वागतम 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 कृष्ण.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम कृष्ण.
टाळी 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 टाळी, जय हो.
स्वागतम कृष्णा
कृष्ण
स्वागतम कृष्णा स्वागतम कृष्णा.
कृष्णा स्वागतम कृष्णा स्वागतम कृष्णा
नाही नाही, तुला नाही, तुला नाही. टाळी टाळी टाळी, हरी बोल.
टाळी टाळी टाळी
कृष्णा
कृष्णा.
स्वागतम.
टाळी टाळी, जय हो.